लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी देशभरात मतदान. देशातील आठ कोटी पंच्याण्णव लाख मतदार बजावणार मतदानाचा हक्क. राज्यातील तेरा जागांसाठी हाय व्होल्टेज लढती. एकोणपन्नास जागांसाठी देशभरात सहाशे पंच्याण्णव उमेदवार रिंगणात. तीन केंद्रीय मंत्र्यांसह सात खासदारांची प्रतिष्ठा पणाला. निवडणुकांसाठी वाहतुकीत बदल. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वरळी आणि कुर्ला विभागात काही बदल. परदेशातून वैद्यकीय शिक्षण पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना दिलासा. भारतातील इंटर्नशिप करता दोन वर्षांची मुदतवाढ. कोस्टल रोडच्या बोगद्यातही मिळणार इंटरनेट सेवा. प्रवाशांशी संपर्क साधणं होणार शक्य. वरळी शिवडी उन्नत मार्गिकेच्या पुलाचा तिढा सुटण्याची शक्यता. एम एम आर डी एकडून चाचपणी सुरू. आर टी ई प्रवेशासाठी अकरा हजार तीनशे नऊ जागा रिक्त. नव्यानं अर्ज करण्याचं आवाहन. एकतीस मे पर्यंत मुदतवाढ. वाढत्या उकाड्यामुळे मुंबईकरांवर पाणी टंचाईची टांगती तलवार. जलाशयांमध्ये फक्त अकरा टक्के पाणीसाठा उपलब्ध. भारतातील आंब्याला जगभरातून मागणी. आंबा निर्यातीमध्ये महाराष्ट्र ठरलाय अव्वल. एकट्या महाराष्ट्राचा साठ टक्के वाटा. अंदमान निकोबारमध्ये मान्सूनची धडक. एकतीस मे पर्यंत मान्सून केरळला धडकण्याची शक्यता, तर दहा जूनला महाराष्ट्रात सरी बरसणार. उत्तर भारतामध्ये उष्णतेची लाट. तापमानानं गाठला चव्वेचाळीस अंशांचा पारा. नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन. बत्तीस जिल्ह्यांना हीट स्ट्रोकचा फटका. पंच्याहत्तर दिवसात दोनशे एक्केचाळीस जणांना उष्माघाताचा त्रास. सर्वाधिक रुग्ण जालना, nashik आणि बुलढाण्यात. इंदापूर तालुक्याला अवकाळीचा फटका. घरांवरचे आणि गोठ्यांवरचे पत्रे उडाले. नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. अभिनेता अक्षय कुमार यानं रांगेत उभं राहून बजावला मतदानाचा हक्क. नागरिकांनी मतदान करावं, अक्षय कुमारचं कळकळीचं आवाहन. अभिनेत्री जान्हवी कपूरनं सुद्धा केलं मतदान. वांद्र्यातल्या सेंट एनी स्कूलमध्ये बजावला मतदानाचा हक्क. अभिनेता फरहान अख्तर आणि दिग्दर्शिका झोया अख्तर यांनी केलं मतदान. नागरिकांनीही मतदान करावं, दोघांचंही कळकळीचं आवाहन.
मंडळी नमस्कार.